Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगाव येथे काळे कुटुंबियांच्या घरी गौरीचे आगमन. नगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब काळे यांच्या शहरातील नालेगाव वाघगल्ली येथील निवासस्थानी सोनपावलांनी गौराईचे आज आगमन करण्यात आले. विधिवत पूजन करत गौराईची प्राणप्रतिष्ठापना केली गेली. यावेळी पुरणपोळी, करंजी, लाडू, 16 प्रकारच्या भाज्या तसेच अन्य पदार्थांचा महानैवेद्य गौराईंना अर्पण केला. तर सध्या महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. या अत्याचारापासून वाचविण्यासाठी संदेश गौराईसमोर आरस सादरीकरण करून काळे कुटुंबियातील महिलांनी दिला. सौ विजया रावसाहेब काळे आणि राजश्री काळे यांच्या संकल्पनेतून महिला सशक्तीकरण आणि संरक्षण हा देखावा साकारला. महिलांवर कशा प्रकारे अत्याचार होतात आणि त्यानंतर महिलांनी राजमाता जिजाऊंच्या आणि झाशीच्या राणी यांच्या शिकवणीप्रमाणे कशा प्रकारे प्रतिउत्तर द्यायचं याचा सारांश या आरासच्या माध्यमातून रेखाटण्यात आला आहे.
नमस्कार, मी राजश्री काळे, अहिल्यानगर नालेगाव वाघगल्लीमध्ये आम्ही राहतो. तर आज आमच्या घरी गौरींचं आगमन झालेलं आहे, जे सर्वांच्याच घरी आज गौरींचं आगमन असतं. आणि या पद्धतीने आपण सुवासिन्यांना सर्व आपले जे ओळखीचे असतील नातलगांना गौरी प्रसादासाठी आपण आमंत्रित करत असतो. तर आजकाल जे महिलांवरती जे अत्याचार चालू आहे, जो हिंसाचारचे प्रकार घडत आहेत, जे आपण बदलापूरमध्ये बघितलं, दिल्लीमध्ये जे गोष्टी घडत आहेत, त्या ह्या सगळ्या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आम्ही इथे एक देखावा सादरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कलियुगामध्ये जर महिलांना स्वावलंबी बनून जगायचं असेल तर त्यासाठी स्वतःचं संरक्षण करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्या संदर्भात मी माझ्या देखाव्यामध्ये काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजकाल जे महिलांवरती अत्याचार होत आहेत तर आपल्या जिजाऊंनी आपल्याला पूर्वी जे ज्या शिकवण दिलेल्या आहेत की आपण स्वतः शस्त्र हाती घ्यायला पाहिजे, मुलींनी फक्त मुलींची ज्या आवडीनिवडी आहेत त्या न जोपासता स्वतःला संरक्षण करण्यासाठी आपण कोणकोणते आपल्या शस्त्र हाती घेऊन कला अनुभूत करू शकतो यावरती लक्ष द्यायला हवं. आणि गरज पडल्यावरती महिलांनी झाशीची राणी पण व्हायला हवं, हे आम्ही या देखाव्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की वेळ पडल्यास झाशीची राणी व्हायला हवी. आणि नारी अगर लक्ष्मी, सीता और पार्वती होती है तो नारी काली और महाकाली भी हो सकती है.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.